अकोला जिल्ह्यातील गरजवंत सकल मराठा समाजाची टीम मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला समर्थ व सहभागी होण्याकरिता चरणगाव पातूर येथील साखळी उपोषणाचे संयोजक राजेश देशमुख यांच्या नेतृत्वात आज सकाळी पातूर येथील तहसील कार्यालयासमोरून मुंबईकडे रवाना झाली आहे. या टीमला भगवा झेंडा दाखवून भारती देशमुख, मराठा भूषण समाजसेवक गजानन हरणे, मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय संघटक दादाराव पाथरीकर, मराठा सेवा संघाचे जिल्हा प्रवक्ता देवानंद गहिले, मराठा योद्धा गिरीश गावंडे आदींनी त्यांना निरोप दिला. यावेळी अकोला जिल्ह्यातील अनेक गरजवंत सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मराठा आरक्षण मिळेपर्यंत परत येणार नसल्याचा संकल्प जाणाऱ्या सर्व गरजवंत सकल मराठा बांधवांनी शपथ घेतली. यावेळी निरोप सभेला बोलताना शासनाला इशारा दिला की मराठ्यांना त्वरित आरक्षण द्या, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मराठा भूषण समाजसेवक गजानन यांनी निरोप समारंभाला मार्गदर्शन करताना दिला. यावेळी इतर उपस्थित मंडळींनी मार्गदर्शन केले. मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे, जय जिजाऊ जय शिवराय, जरांगे पाटील आगे बढो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.